अव लोकाच्या घरला गेली अशी बोलती भावजई. रुपयाच्या राखीसाठी नंदा येत्या ती बुडवाई. व रुपयाच्या राखीसाठी नंदा येत्या ती बुडवाई. हौशा बयानीला हौसा बंधू असावा. हौशा बयानीला हौसा बंधू असावा. बंधूजी असावा, जुन्या साडीला इसावा. जुनी रे दादा जुनी माझी साडी गेली फाटून. जुनी रे दादा जुनी माझी साडी गेली फाटून. सणासुदीला घेजो बाजार गाठून. सणासुदीला घेजो बाजार गाठून. भरल्या बाजारात बंधूला झाली रात मावशी. भरल्या बाजारात बंधूला झाली रात. बंधूला झाली रात, उच्या साडीला घाली हात. बंधूला झाली रात, उच्या साडीला घाली हात. भाऊ बयानीले साडी घेतो, मागून हाका मारी भावजाई. अव भाऊ बयानीला साडी घेतो, हाका मारे भावजाई. अव भारीतली घेऊ नका, थोडे बाजाराला पैसे राखा. ते मावशी तिकडून हसून राहिली, असं सांगितलं. अहो भारीतली घेऊ नका, थोडे बाजाराला पैसे राखा. आई बापाच्या माघारी भाऊ भावजया कुणाच्या, भाऊ भावजया कुणाच्या, चिमण्या निघाल्या उन्हाच्या. भाऊ भावजया कुणाच्या, चिमण्या निघाल्या उन्हाच्या. माय बापाच्या माघारी सासरला गेली येडी. आई बापाच्या राज्यामध्ये दया दुधाची केली कढी. आणि आई बाप गेल्यावर सत्ता नसते ताकावरी. अहो आई बाप गेल्यावर सत्ता नसते ताकावरी. साड्यावर साड्या माझ्या घरी किती वाल्यान झाल्या जुन्या. साड्यावर साड्या माझ्या घरी किती वाल्यान झाल्या जुन्या. अन भाऊ तोय लग्न झालं तेव्हापासून किती दिवाळ्या गेल्या सुन्या. अरे भाऊ तोय लग्न झालं तेव्हापासून किती दिवाळ्या गेल्या सुन्या. विठ्ठल, विठ्ठल.